श्रीरंगआप्पा बारणे यांच्या प्रचाराच्या साठी आपण सर्वजण जमलेलो आहोत. विचारपीठावरती महायुतीचे सर्व सन्माननीय नेते मंडळी उपस्थित आहेत. आजच्या या दिमाखदार सभेचं नियोजन केल्याबद्दल मी पिंपरी चिंचवड मधील सर्व आरपीआयच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो. खरं तर श्रीरंग बारणे यांना मत का द्यायचं हे सांगण्यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी आलेलो आहे. श्रीरंगआप्पा बारणे यांनी विकासाच्या दृष्टिकोनातून जे पाऊल टाकलं, मावळ तालुका आणि रायगड जिल्ह्यामध्ये बाबासाहेब आंबेडकर समाज विकास योजनेअंतर्गत कमीत कमी 9.5 कोटी रुपयाचा निधी मावळ तालुक्यामध्ये आणि रायगडमध्ये दिला. आज मावळ तालुक्यातील 60 बुद्धविहारांना श्रीरंगआप्पा बारणे यांनी 10 लाख रुपये प्रमाणे 6 कोटी रुपयाचा निधी बाबासाहेबांच्या अनुयायांसाठी उपलब्ध करून दिला. 2.5 कोटी रुपये हे कर्जत आणि खालापूर तालुक्यासाठी उपलब्ध करून दिला. आणि त्या दिवशी मी ठरवलं की श्रीरंग बारणे यांना मतदान करायचं आणि या मावळ लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक मतदाराला जाऊन सांगायचं. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आजपर्यंत निधी मिळाल्याचं मला आठवत नाही. परंतु मागासवर्गीय वस्त्यांमधले रस्ता असेल, पाण्याची योजना असेल, बुद्ध विहार असेल, लायब्ररी असेल, अशा विविध कामांसाठी ज्यावेळी ग्रामीण भागातील आंबेडकरी अनुयायांना सक्षम करण्याची भूमिका जर एक खासदार घेत असेल तर त्यांना निश्चितपणानं तिसऱ्यांदा आपण लोकसभेमध्ये पाठवलं पाहिजे, हे सांगण्याकरता मी तुम्हाला या ठिकाणी आलेलो आहे. मावळ तालुका, पिंपरी आणि चिंचवड हे 3 मतदारसंघ आहेत. या 3 मतदारसंघामध्ये मावळमधून कमीत कमी 1.5 लाख रुपये, 1.5 लाख मताची आघाडी आम्ही मावळवासी देणार आहोत, हे तुम्हाला मी ठणकावून सांगण्याकरता या ठिकाणी आलेलो आहे. आपले जे उमेदवार आहेत तुमच्या भागातले आमच्याकडे येतात, आम्हाला तिकडे पाठिंबा आहे, तिकडून इकडे आले की सांगतात तिकडे खूप पाठिंबा आहे, परंतु आदरणीय रामदासजी आठवले साहेबांच्या आदेशानं रिपब्लिकन पक्षाचे मतदार हे महायुतीलाच मतदान करतील. मित्रांनो, ज्यांची सत्ता धोक्यात येत आहे, ज्यांची खुर्ची धोक्यात येत आहे, त्या त्यावेळी संविधान धोक्यात येणार आहे अशा प्रकारचा नारा दिला जातो. परंतु जब तक सूरज चांद रहेगा बाबा तुम्हारा संविधान जिंदा रहेगा, जिंदा रहेगा. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.